आज या रंगमंचावर आमचा जो सन्मान केला, अगोदर आमचा आराध्य दैवत गणपती गजानन, एवढंच नव्हे तर देव खवणेश्वर आणि त्याही बरोबर तुम्ही रसिक मायबाप, हे आम्हा खरं कलाकारांचं दैवत आहे. कारण तुम्हा रसिक मायबापांचे आशीर्वाद आम्हा कलाकारांच्या मागे असतात आणि म्हणूनच या कलेत आम्हाला आणखी प्रोत्साहन मिळतं किंवा या कलेत आम्ही मोठे होतो. कलाकार कधी मोठा नाहीये, कारण कला ही कधीच कोणाला पूर्ण झाली नाही. ही दशावतारी कला सादर होत असताना महान कलावंत याच्यापूर्वी जे घडले, ज्यांनी आपलं नाव साता समुद्रापार नेलं, जरी देहातून ते नसले तरी कीर्तिरूपानं ते अजरामर राहिले, तीच ही दशावतारी कला. या दशावतारी कलेला खरं प्रोत्साहित कोणी केलं तर तुम्ही रसिक मायबापांनी केलं. आणि आज आमच्या मालकासहित आम्हा सर्व कलाकारांचा जो आदर इथे केला त्याबद्दल सर्व कलाकार, आमचे मालक यांच्या वतीनं या मंडळाचे व तुम्हा रसिक मायबापांचे मी आभार मानतोय. आणि त्याचबरोबर तुमचा उदंड प्रतिसाद किंवा तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या मागे राहो. आणि आज आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे आता जो आम्ही नाट्यप्रयोग सादर होणार आहे, हा नाट्यप्रयोग म्हणजे गिधाड घुबड युद्ध. एक खरा क्षण आनंदाचा आहे, म्हणजे तुम्हालाही माहीत असेल, पण यात तुमच्या गावचे सुपुत्र आमचे मित्र बाळा राऊळ यांनी आपल्या कथानक हे आपल्या कल्पनेतून काढून हे कथानक त्यांनी लिखाण केलेलं आहे. आणि तो भाग खरोखरच स्वाभिमान असतो, कारण कुठलाही माणूस असू दे, ज्यावेळी आपल्या कथाकल्पनेतून एखादं नाट्य काढतो त्यावेळी जी संकल्पना तो आरंभत असतो आणि ती संकल्पना झाल्यानंतर त्या संकल्पनेसाठी आम्ही कलाकार असू दे, आमचे संगीत साथ असू दे किंवा आमचे सहकारी असू दे, या सर्वांचं सहकार्य जसं असतं, पण त्यासाठी तुम्हा रसिकांचे आशीर्वाद हे खरे प्रमुख असतात. त्यामुळं खराच हा एक योगायोग आहे की त्यांच्या कथाकल्पनेतून आलेला ह्या नाट्यप्रयोग आता इथं सादर होतोय आणि तो पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक झाला. त्याबद्दल आता जो आमचा सत्कार झाला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आम्हा सर्व कलाकारांच्या मागे राहो एवढी विनंती करून माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.